दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह आंबेडकर नगर येथे भन्ते पय्यवंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन सभेचे आयोजन दिनांक एक मे रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शोभाबाई त्र्यंबक कांबळे ह्या होत्या तर प्रमुख वक्ते म्हणून ज्योती पंडित यांची उपस्थिती होती. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभाई खंदारे, दादाराव पंडित, धम्मा जोंधळे, हर्षवर्धन गायकवाड, साहेबराव सोनवणे, उत्तम कापुरे, प्रवीण कनकुटे, ज्ञानोबा जोंधळे, मुगाजी खंदारे, बळीराम खरे, त्र्यंबक कांबळे, शंकर खाडे, अंबादास साबळे, विजय जोंधळे, मारुती खंदारे, उत्तम गायकवाड, हिरामन जोंधळे, टी झेड कांबळे, शाहीर विजय सातोरे, धम्मा कांबळे, अमृत मोरे, मिलिंद उगले, शाहीर प्रकाश जोंधळे, सचिन मगरे, अजय काळे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे, अतुल गवळी, काशाबाई कांबळे, मीराबाई बोधक, मनीषा पाटील, मुक्ताबाई पंडित, गयबाई खंदारे, विशाखा एंगडे, विशाखा खंदारे आदींची उपस्थिती होती.
आज माता रमाई यांची जयंती सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या जयंतीला खरं तर सॉरी सॉरी स्मृती दिन आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जयंती मंडळानं अनेक उपक्रम राबवण्याचा यावेळेस प्रयत्न केलेला आहे. या जयंती मंडळाच्या वतीनं अनेक कार्यक्रम झालेले आपण पाहिले आहेत, परंतु लगेच बुद्ध जयंती झाल्याच्या नंतर माता रमाई यांचा स्मृती दिन आल्यामुळं आमच्या जयंती मंडळाला एक असं वाटलं की आपण हा कार्यक्रम जयंती मंडळाच्या वतीनं आयोजित करावा आणि आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी ठरवला आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण माता रमाई यांचा त्याग असा आहे की कुठल्याच मातेचा एवढा त्याग नसेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं जर घडवलं असेल तर त्यामध्ये मोलाचा जर हिस्सा असेल तर ते माता रमाईच आहे. म्हणून जेवढं बाबासाहेबांचे उपकार आपल्यावर आहेत तेवढेच माता रमाईचे पण आपल्यावरती उपकार आहेत. म्हणून माता रमाईची जयंती असो किंवा स्मृती दिन असो, आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे. म्हणून आम्ही ह्या जयंती मंडळानं या वर्षापासून नवीन पायंडा पाडलेला आहे. दरवर्षी कुठलंही सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळ स्थापन होईल त्या जयंती मंडळाच्या वतीनं माता रमाईचा स्मृती दिन पण साजरा केला जाईल. कारण हे मंडळ दोन हजार पंचवीस पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. पुढच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपर्यंत अनेक उपक्रम हे जयंती मंडळ या ठिकाणी राबवणार आहे. असेच कार्यक्रम या ठिकाणी या पूर्णा शहरामध्ये होत राहतील. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या आपल्या प्रमुख वक्त्या पंडितताई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर विराजमान व्हावं. आणि मी या एवढंच सांगून माता रमाई यांना यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
सार्वजनिक जयंती मंडळाच्या सुरुवातीपासून अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव आज या ठिकाणी साजरा करत करत त्यागमूर्ती माता रमाई यांच्या अभिवादन सभेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी गरुड झेप होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही उंची हस्तगत केली त्या श्रेयाला, त्या उंचीला बाबासाहेबांना तिथपर्यंत जाण्यासाठी जे सहकार्य झालं ते माता रमाईमुळे.
बाबासाहेब सांगण्यापेक्षा अगोदर रमाई सांगितली पाहिजे. आणि ते शंभर टक्के ना एकशे एक टक्का बरोबर आहे की जर आपल्याला रमाई कळाली, रमाई उमगली खऱ्या अर्थानं, तरच आपल्याला बाबासाहेब उमगतील. कारण रमाईमुळे बाबासाहेब घडले. त्यांनी जर त्याग केला नसता, वेळोवेळी बाबासाहेबाला आपली साथ दिली नसती, तर बाबासाहेब आपल्याला मिळू शकले नसते. म्हणून आजच्या या प्रसंगी केवळ ह्या महापुरुषाच्या जयंत्या किंवा स्मृतिदिन साजरा करून आपलं कर्तव्य भागत नाही, तर वर्षभरच काय तर जीवनभर आपण ह्या आदर्शाच्या पाऊल वाटेवर चालत जर राहिलं तर घरोघरी, मी म्हणेल की सर, घरोघरी एक रमाई निर्माण होईल. आणि घरोघरी जर एक रमाई निर्माण झाली तर घरोघरी एक बाबासाहेब सुद्धा निर्माण होईल. आणि मग सगळं जग कसं शील सदाचाराच्या आदर्शाच्या वाटेने चालत राहील यात काही शंका नाही.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीम शिक्षण घेण्या दूर देशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता.
भीम शिक्षण घेण्या दूर देसी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता, करे न कंत करे न हंत भीमरायासाठी, आहो भीमरायासाठी. करी कष्ट काम गाळूनी घाम, करी कष्ट काम गाळूनी घाम, हसऱ्या मुखाने सदा रात होती, भीमाची रमाला तरी साथ होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, कधीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, कधीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. अर्धांगिनी त्या बॅरिस्टराची नव्हता तिला गर्व, आहो नव्हता तिला गर्व. वाचलेली थोडी चिल्यान पिल्यांची, वाचलेली थोडी चिल्यान पिल्याची, शिळी भाकरी ती रमा खात होती, भीमाची रमाला कधी साथ होती.